नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान खरीप पीक विमा योजना राज्यात केवळ एक रुपयात उपलब्ध करून दिल्यानंतर आता शेतकऱ्याचा मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. गेल्या वर्षी सुमारे 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. हीच योजना यंदाच्या खरीपासाठी देखील राज्य सरकारने अंमलात आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासाठीचे पीक विमा पोर्टल सुरू करण्यात आलेले असून 15 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होता येणार आहे, म्हणजेच अर्ज करता येणार आहे. यंदा नावनोंदणी करताना आधार क्रमांक बंधनकारक करण्यात आलेला असून या क्रमांकाला जोडलेल्या बँक खात्यावरचा विमा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे बनावट बँक खात्यावर लाभ जमा होण्याचा प्रकाराला आळा बसणार आहे. राज्यात 2022च्या खरीप हंगामात सुमारे 57 लाख शेतकऱ्यांनी विमा योजनेत सहभागी नोंदवलेली होती. त्यानंतर राज्य सरकारने ही पीक विमा योजना केवळ एक रुपयात उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे गेल्या वर्षी राज्यात सुमारे 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. राज्य सरकारने यंदाही एक रुपयातच ही योजना अंमलात आणली असून केंद्र सरकारच्या पीक विमा पोर्टलवर नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. विमा योजनेत सहभागी होण्यासाठी 15 जुलैपर्यंत ही अंतिम मुदत ठेवलेली असेल. नोंदणी करताना आधार क्रमांक बंधनकारक करण्यात आलेला आहे. सामायिक सुविधा केंद्रावर शेतकरी विम्याची नोंदणी करू शकतील. त्यासाठी विमा कंपनीकडून प्रति शेतकरी केंद्र चालकाला 40 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. खरीपातील भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारळे, कापूस, कांदा या 14 पिकाचा विमा शेतकऱ्यांना उतरवता येणार आहे. पीक कर्ज घेणाऱ्या आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभाग ऐच्छिक राहील. भाडेपट्टी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा पोर्टलवर नोंदणीकृत भाडे करार अपलोड करणे आवश्यक आहे. ई पीक पाहणी ॲपवर शेतकऱ्यांना खरीपात लागवड केलेल्या पिकाची नोंदणी करण्याचे बंधन घालण्यात आलेले आहे. तर यंदाच्या योजनेचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे विम्याचा लाभ देण्यासाठी रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या उत्पादनाचे भारांकन 30 टक्क्यावरून 40% करण्यात आलेले आहे. तर पीक कापणी प्रयोगातील उत्पादनाचे भारकाम 60% असेल. पुढील वर्षी हे प्रमाण 50% असेल. उर्वरित 50% भारकाम पीक कापणी प्रयोगातून आलेल्या उत्पादनाचे असेल. यामुळे विम्याचा लाभ देताना तंत्रज्ञानाचा वापर करता येणार आहे. मध्य प्रदेशात 100% उत्पादन रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानावरच आधारित ग्राह्य धरले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळतो. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.